आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची. वाहतूक शाखेचे पेट्रोलिंग...अन् चोरीची दुचाकी सापडली बेवारस स्थितीत. Police head constable Vikram Vedante व police head constable Vinod Sangar यांचे पोलीस प्रशासन आणि नागरिकांमधून विशेष कौतुक. कोल्हापूर शहरासह ग्रामीण भागात दुचाकींच्या चोरीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे आणि काही ठिकाणी यातील दुचाकी बेवारस स्थितीत चोरटे सोडून जात असल्याचे नागरिकांनी पोलीस प्रशासनाला निदर्शनास आणून दिले आहे. काही दिवसांपूर्वीच कळंबा साई मंदिर ते नवीन वाशी नाकाच्या मध्यभागी असणाऱ्या बुद्धिराळकर नगर येथे रस्त्याच्या कडेला दुचाकी बेवारस स्थितीत सापडली होती. असाच प्रकार आज सकाळी संभाजीनगर येथील हॉकी स्टेडियमजवळ गेली 4 ते 5 दिवस एक हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस गाडी क्रमांक MH 09 BL 7631 ही दुचाकी पाहून तेथील काही नागरिकांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे police head constable Vikram Vedante व police head constable Vinod Sangar यांच्या निदर्शनास आणून दिली. एकत्र बसले असताना रस्त्याच्या कडेला असलेली दुचाकी आजही दिसून येताच दैनिक बंधुताचे पत्रकार नियाज जमादार यांना याबाबत निदर्शनास आणून दिली असा त्यांनी तात्काळ पोलीस हेड कॉन्स्टेबल वेदांते यांनी गाडीच्या नंबरवरून गाडीची रजिस्टर माहिती घेत करवीर तालुक्यातील चाफोडी येथील गाडी मालक महेश दादू सुर्वे यांच्याशी संपर्क साधून याबाबत विचारणा केली असता दिनांक 14 डिसेंबर रोजी गावातून गाडी चोरीला गेली असल्याचे सांगितले. याबाबत करवीर पोलीस ठाण्यात याबाबत रीतसर तक्रार दाखल केली असल्याचे सांगितले व थोड्या वेळात घटनास्थळी पोहोचत गाडी पाहून police head constable Vikram Vedante व त्यांचे सहकारी police head constable Vinod Sangar यांचे मनापासून धन्यवाद देत विशेष कौतुक केले. तसेच ज्या नागरिकांनी या संदर्भात माहिती दिली त्यांचेही आभार मानले. यानंतर पोलीस हेड कॉन्स्टेबल वेदांते यांनी करवीर पोलिसांशी संपर्क साधला व सदर गाडीविषयी माहिती दिली व वाहतूक शाखेची क्रेन मागवून दुचाकी करवीर पोलीस ठाण्याच्या ठाणे अंमलदार महिला पोलीस नाईक परवीन मुल्ला यांच्याकडे पुढील कारवाईसाठी सुपूर्त केली. वर्दीतील देवदूत आणि माणुसकीचा झरा असा विशेष उल्लेख. परवा अपघातातील शाळकरी लहान मुलाचा जीव वाचवल्याबद्दल police head constable Vikram Vedante यांचे कौतुक होत असताना आज चोरीची गाडी करवीर पोलिसांच्या ताब्यात दिल्याबद्दल सहकारी विनोद सणगर यांचेही विशेष कौतुक केले जात आहे. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी उपसंपादक नियाज जमादार.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.